किसान नोंदणीसाठी आता मोठा बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे यासाठी कागदपत्रे महत्वपूर्ण लागणार आहेत तरच शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे आता काय काय कागदपत्रे आहेत नवीन प्रसिद्ध पत्र काढलेलं आहे सरकारने त्यामध्ये काय काय महत्वपूर्ण माहिती दिलेली आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात तर चला मित्रांनो व्हिडिओ सुरू करूया तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत एक प्रसिद्ध पत्रक काढण्यात आलेलं आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजे त्याला आपण पी एम किसान योजना असे म्हणतो पहिला पॉईंट पहा स्वयं नोंदणीकृत लाभार्थी अर्जाची कार्यपद्धती आता बदललेली आहे काय काय कार्यपद्धती आहे कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत जर तुम्ही नवीन नोंदणी करत असाल स्वतः नोंदणी करत असाल तर तुम्ही इथे पाहू शकता काय काय कागदपत्रे आहेत त्यामध्ये काय बदल करण्यात आलेले आहेत ते समजून घ्या इथे पहा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजेच पी एम किसान योजनेअंतर्गत नवीन स्वयं नोंदणी करणाऱ्या लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की सदर योजनेच्या पोर्टलवरती ऑनलाईन नोंदणी करताना खालीलप्रमाणे कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे आणि जे काही कागदपत्रे आहेत ते तुम्हाला सर्व कागदपत्रे दोनशे के बी फाईल मर्यादित अपलोड करावीत असं सांगण्यात आलेलं आहे आता ते पहा काय काय आहेत तर चार पॉईंट इथेमध्ये दिलेले आहेत पहिला आहे मागील तीन महिन्यातील डिजिटल किंवा तलाठी सहीचा सातबारा उतारा लागणार आहे फॉर्म भरताना जे काही पहिलं कागदपत्र लागणार आहे ते म्हणजे डिजिटल सातबारा आणि डिजिटल सातबारा नसेल तर तलाठी सहीचा सातबारा लागेल पण मागील तीन महिन्याच्या आतमधला असावा असं सा सांगितलं आहे दुसरं कागदपत्र पहा जमीन नोंदणीचा फेरफार म्हणजेच लाभार्थ्याला फेरफार द्यावा लागणार आहे लाभार्थ्यांच्या नावे जमीन धारणा एक दोन दोन हजार एकोणीस पूर्वीची असणे आवश्यक आहे अपवाद वारसाहक्काने झालेली जमीन हस्तांतरण अपवाद असेल वारसाहक्काने म्हणजेच एक दोन दोन हजार एकोणीस पूर्वीच जमीन नावावर असणं गरजेचं आहे तरच इथे लाभ मिळणारे वारसाहक्काने जर मिळाले असेल तर त्यांच्यासाठी दुसरे कागदपत्रसुद्धा लागू शकतात तर लक्षात ठेवा एक दोन दोन हजार पूर्वी जर जमीन असेल तरच तुम्ही लाभ घेऊ शकता काही जणांनी एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जर जमीन घेतली असेल तर ते लाभ घेऊ शकत नाहीत तिसरं पहा जाता वारस नोंद फेरफार मयत दिनांक जर वारस नोंद लागलेली असेल आणि एक दोन दोन हजार एकोणतीस नंतरचे जमीन नावावरती झाले असेल तर या वारसाने जमीन आलेली त्या नावे जमीन आलेल्याचा सोबत जोडणं गरजेचं आहे जर वारस नोंद लागलेली असते आणि एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जर लागलेली असेल तर अशांनी लक्षात ठेवायचं आहे जे काही फेरफार आहे तो लागलेला इथे जोडावा लागणार आहे त्यानंतर चौथा पॉइंट आहे पती पत्नी व अठरा वर्षाखालील अपत्य असेल तर त्याचं आधार कार्ड सर्व एका पानावरती स्कॅन करावीत असं सांगितलेलं आहे आता ही सर्व कागदपत्रे लागणारच आहेत त्यासोबतच तुमची पती असेल पत्नी असेल किंवा अठरा वर्षाखालील अपत्य असेल तर या सर्वांचे आधार कार्डसुद्धा तुम्हाला एका पानावरती स्कॅन करावे लागणार अशा प्रकारची ही चार प्रकारची कागदपत्र तुम्हाला द्यावी लागणार आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला लाभ जो आहे तो दिला जाईल असं सा सुद्धा सांगितलं आहे तर पहा वरील सर्व ऑनलाईन अपलोड केलेली कागदपत्रे पडताळणी अंतिसदर लाभार्थींना मान्यता मिळेल पडताळणी होईल आणि सर्व कागदपत्रे असतील वरील तरच लाभार्थ्यांना मान्यता देण्यात येणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे त्यानंतर पुढचा पॉईंट लाभार्थी अपात्रता मागे घेण्याची कार्यपद्धती याचा अर्थ असा होतो की काही कारणामुळे तुमचा जर अर्ज आता रिजेक्ट केला असेल तर तुम्हाला एक संधीसुद्धा देण्यात येईल त्याप्रमाणे तुम्हाला ही सर्व कागदपत्रे जमा करायची आहेत तर काय काय कागदपत्रे आहेत ते समजून घ्या पहिलं आहे अपात्रता मागे घेण्याचा विहित नमुन्यातील अर्ज द्यावा लागेल दुसरा आहे लाभार्थी पोर्टलवरती जे काही स्टेटस दाखवते आहे ते प्रिंट त्याची प्रिंट लागणार आहे तिसरं आहे आधार कार्ड लागेल त्यासोबतच पती पत्नी व अठरा वर्षा व खातील अपत्य जर असतील तर त्यांचंसुद्धा आधार कार्ड द्यावं लागेल तसेच चौथा आहे परिशिष्ट बी लागेल कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेलं त्यानंतर पाचवा आहे नवीन सात बारा व आटं उतारा लागेल ज्यामध्ये डिजिटल किंवा तलाठी सहीचा लागेल सहावा आहे वरील प्रमाणे जमीन नोंदीचा फेरफार लागणार आहे आणि वारस नोंदी असेल तर वारस नोंदीचा सुद्धा फेरफार लागणार आहे अशा प्रकारची वरील सर्व अपात्रता मागे घेण्याची कागदपत्रे दोन प्रतीत तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे सादर करावेत असं सु, सुद्धा सांगण्यात आलेलं आहे जर तुमचा कोणी अर्ज रिजेक्ट केला असेल तर एवढं सगळे तुम्ही देऊन तुमची अपात्रता मागे घेऊ शकता आणि तुमचं योजनेसाठी लाभ पुन्हा घेऊ शकता अधिक माहितीसाठी आपल्या गावच्या कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा असं सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र